जनतेच्या सदैव सेवेत कार्यरत असणारे पोलीस बांधव करतात विविध समस्यांचा सामना. पोलीस बांधवांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी दिनांक तीन सप्टेंबरपासून आमरण उपोषण. सर्वसामान्य जनता आपल्या मागण्यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करून शासनाचे लक्ष आपल्याकडे वेधून घेत समस्यावर मार्ग काढत असतात. तर विविध खात्याचे सुद्धा कर्मचारी संप आंदोलन करून आपल्या समस्या शासनाकडून सोडवून घेत असतो. मात्र पोलीस खाते हे शिस्तप्रिय खाते असून जनतेच्या सरळ संपर्कात असणारे खाते आहे. त्यामुळे या खात्यातील पोलीस शिपाई, पोलीस अधिकारी कधीच आंदोलन करत नाही. याचा अर्थ त्यांना काहीच समस्या नाहीत असा घेणे पूर्णतः चुकीचे आहे. पोलिसांना विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे आणि ह्याच समस्या सोडवून घेण्यासाठी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना पोलिसांसाठी दिनांक तीन सप्टेंबर रोजी अशोक वाटिका येथून पैदल मार्च करीत व जिल्हाधिकारी कार्यालय गाठतील. तसेच जिल्हाधिकारी यांना समस्या सोडविण्यासाठी निवेदन सादर करून तीन सप्टेंबरपासून आमरण उपोषणास प्रारंभ करतील, अशी माहिती महाराष्ट्र बॉईज संघटनाच्या वतीने आशुतोष चव्हाण यांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे पत्रकार परिषदेत केली आहे.
की महाराष्ट्र पोलिसांसाठी कोणती संघटना किंवा कोणता पक्ष, राजकीय नेता किंवा कुठलाही कार्यकर्ता बोलत नाही, पण महारा महाराष्ट्र पोलिसांचे जे पोलीस पुत्र आहेत, पोलीस बॉईज आहेत, यांची संघटना हे सुरू होऊन सात वर्ष झाली आहे आणि यांच्या संघटनेच्या माध्यमातून पोलीसवाल्यांच्या परिवारांनी संघटना उभी करून काम करत आहे. संघटनेचा हेतू एकच, पोलीस व पोलीस परिवारांच्या मूळ अडचणी, त्यांच्यावर होत असलेले अन्याय या विरोधात आवाज उठवणे. कारण की पोलीस कर्मचारी हे आंदोलन करू शकत नाहीत, आवाज उठवू शकत नाहीत, यासाठी पोलीसवाल्यांच्या मुलांनी हे भूमिका घेत आहेत. त्यांचे जे प्रश्न आहेत, मूळ प्रश्न सर्वांना आपण दिलेच आहेत. पहिला मुद्दा आहे सर्वात आधी जुनी पेन्शन, जे दोन हजार चार पासनं दोन हजार पाच पासनं बंद झालेली आहे, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की रिटायरमेंट नंतर ज्या रकमेचा आणि ज्याचा आधार घेऊन पोलीस डिपार्टमेंट व त्यांचा परिवार, जे नवरा आणि बायको पूर्ण घर संसार चालवतात, तर त्यांना ते मूळ पेन्शन मिळणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे पोलिसांच्या पगारात कट होत होणारा टॅक्स, म्हणजे बारा महिने ड्युटी करून, कारण की बारा महिने ड्युटी केल्यानंतरही दोन महिन्याचा समजा पगारातच कटअप होत असेल टॅक्स म्हणून, तर त्यांना दहा महिन्याचाच पगार मिळतो.
तर तो टॅक्स फ्री करण्यात यावा. त्यानंतर पोलिसांचे ड्युटीचे तास कमी करण्यात यावा. आम्ही तसं आठ तासाची मागणी करत करत आहे, पण आठ तास समजा गव्हर्नमेंट सरकार देत नसेल तर त्याच्यावर पण पर्याय आपण दुसरा मुद्दा दिलेला आहे की बा आठ किंवा दहा तासाच्या वर समजा ड्युटी होत असेल तर तासिकाप्रमाणे त्यांना पैसे मिळण्यात यावे. कारण की सर्व राजकीय जे दुसरं याचे विभागाचे जे लोक आहेत, शासकीय निमशासकीय, त्यांना तासिकाप्रमाणे ओव्हर ड्युटी झाल्यानंतर त्यांना पैसे मिळतात, तर ते पण तसंच पोलीस कर्मचाऱ्यांना पण मिळण्यात यावे. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे महामंडळ, म्हणजे पोलिसांच्या हक्कासाठी व पोलीस परिवारांच्या न्याय व हक्कासाठी कोणताच पक्ष काम करत नाही, कारण की आमच्या समस्या कोणी मांडत नाही, तर त्याच्यासाठी एक स्वतंत्र पोलीस महामंडळ व मतदारसंघ असला पाहिजे. हा पण एक आपण एक मुद्दा घेतलेला आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर भरपूर पोलीस पतसंस्था ज्या आहेत त्या पतसंस्थेमध्ये आठ टक्क्यापेक्षा जास्त व्याजदर आहे, तर आपण आठ टक्क्यापेक्षा कमी व्याजदर मिळण्यात यावं. कारण की पोलीसवाल्यांचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांवर कोणीच आवाज उठवत नाही, त्याच्यानंतर कोणी बोलत नाही. त्यासाठी जे मूळ मुद्दे आहेत पोलीस कर्मचाऱ्यांचे हे आम्ही या उपोषणामध्ये मांडलेले आहेत आणि येत्या तीन तारखेला आम्ही आमरण उपोषणाची जाहीर केलेलं आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.